अकोला शहरापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या निसर्गरम्य टेकडीवर हे प्राचीन मंदिर वसलेले आहे. गडावर जाण्यासाठी भाविकांना 240 पायऱ्या चढून जावे लागते. मात्र वृद्धांच्या सोयीसाठी रेलिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. पायऱ्या चढताना मार्गात हनुमान आणि गणपती मंदिर तसेच स्वर्गीय दीनानाथ महाराज यांची समाधी आहे. गडावरील उत्कृष्ट स्वच्छता आणि शांतता यामुळे भाविकांना अलौकिक शांतीचा अनुभव मिळत आहे. नवरात्र काळात देवीच्या दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षणीय आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता होणाऱ्या आरतीला हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. विशेषतः अकोला, वाशिम, बार्शीटाकळी, मालेगाव अशा दूरदूरच्या ठिकाणांहून भक्त खास करून सकाळच्या आरतीला आवर्जून हजेरी लावत आहेत. सरकारला सद्बुद्धी येऊन अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करून तातडीने आर्थिक मदत मिळो असे देवीकडे साकडे घातले आहेत. पातूरचा हा गड सध्या भक्ती आणि उत्साहाच्या चैतन्याने न्हावून निघालेला आहे.
ही पातूरची रेणुका माता आहे, नवसाला पावणारी रेणुका माता आहे. इथे आलेल्या भक्ताची मनोकामना पूर्ण करणारी ही जागृत देवस्थान आहे. इथं दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम असतात. दत्त जयंती आम्ही साजरी करतो, रामनवमीसुद्धा साजरी करतो. इथं येणारा भाविक इथं येऊन मग्न होऊन जाते देवीच्या ह्याच्यात. आणि ही नवसाला पावणारी ही पातूरची रेणुका माता आहे. 1976 सालीपासून इथे एका हिवराच्या झाडाखाली होती. इथं एक दीनानाथ महाराज कुलकर्णी म्हणून महाराज आले आणि त्यांनी हे मंदिराची स्थापना केली. हे 1976 साली मंदिराची स्थापना झाली. तेव्हापासून आम्ही ही मंदिराची स्थापना होऊन महाराजनी स्थापना केल्यावर आम्ही ते पुढे त्याचा हे वावा वाढवत आहोत आणि येणाऱ्या भाविकांना हेच आवाहन करतो की इथं आलेली ही रेणुका माता तुमची मनोकामना पूर्ण करेल.
भाविकांसाठी कशा प्रकारची व्यवस्था करण्यात येईल?
भाविकांसाठी इथं मोठा मंडप टाकलेला आहे आम्ही, पाण्याची व्यवस्था आहे, इथं जेवण्यासाठी आम्ही बसण्याची सुद्धा त्यांना व्यवस्था केलेली आहे. माझं नाव शशी विनायकराव अत्तरकर, शशी महाराज.
सर्वांना जय माता दी. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नवरात्र महोत्सव सुरू झाला आणि अकोल्याचं आराध्य दैवत किंवा आराध्य देवी म्हणून ज्या रेणुका मातेला पाहिलं जातं, असं हे पातूर या शहरातील रेणुका देवीचं मंदिर आणि सर्व भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने इथे येतात आणि सर्वांच्या मनोकामना इथे मागतात आणि बऱ्याच लोकांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. आणि आम्हीही गेल्या 15 वर्षापासून या रेणुका मातेच्या मंदिरामध्ये येतो आणि दर्शन घ्यायला आम्ही नवरात्रामध्ये नेहमी येत राहतो आणि आमच्याही खूप साऱ्या मनोकामना होत्या, त्यातील बऱ्याच मनोकामना देवीने पूर्ण केल्या. आणि मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की सर्वांनी या नवरात्रामध्ये या पातूर शहरामध्ये येऊन या रेणुका देवीचं दर्शन घ्यावं. धन्यवाद.